राम राम शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये सध्या घसरलेले आहेत आणि मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट लासलगाव येथून आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र हे लिहिण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, बाजार समितीच्या वतीने या पत्रामध्ये मुख्यमंत्र्यांना काय विनंती करण्यात आलेली आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, या पत्राचा विषय आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी संदर्भात लासलगाव बाजार समितीला प्रत्यक्ष भेट देण्याबाबत विनंती या पत्रामधून केलेली आहे. मित्रांनो, पत्राचा संदर्भ आहे भारत दिघोळे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांच्याकडील दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र. तर मित्रांनो, काय यामध्ये लिहिलेलं आहे सविस्तरपणे पाहूयात. उक्त विषयी विनंतीपूर्वक सादर करण्यात येते की सध्या राज्यातील बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये कांद्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी दर मिळाला असून शेतकरी बांधव आर्थिक संकटात सापडले आहेत. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजार समिती असून येथे दररोज हजारो क्विंटल कांद्याची आवक होते. सद्यस्थितीत लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समितीमध्ये कांद्यास किमान पाचशे, कमाल एक हजार पाचशे नव्याण्णव व सर्वसाधारण एक हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल या दराने बाजारभाव मिळत आहेत. सदरचे दर शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चापेक्षा खूपच कमी असून त्यामधून त्यांना किमान नफा देखील मिळत नाही. परिणामी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधव, त्यांचे प्रतिनिधी व विविध शेतकरी संघटनाकडून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रत्यक्ष लासलगाव येथे येऊन शेतकऱ्यांशी संवाद साधावा व सध्याच्या कांदा बाजारभाव घसरणीवर तातडीने उपाययोजना करण्याबाबत मार्गदर्शन करावे अशी मागणी करण्यात येत आहे. कृपया आपण लासलगाव बाजार समितीस लवकरात लवकर भेट देऊन शेतकरी बांधव व त्यांच्या संघटनांच्या भावना जाणून घ्याव्यात व आवश्यक त्या धोरणात्मक उपाययोजना सुचवाव्यात ही नम्र विनंती. आपली उपस्थिती आमच्यासाठी आणि संपूर्ण कांदा उत्पादक शेतकरी वर्गासाठी आवश्यक आणि प्रेरणादायी ठरेल असे आम्हाला खात्री आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं पत्र हे लासलगाव बाजार समितीच्या वतीने आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या भावना या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. तर पाहूयात मित्रांनो, मुख्यमंत्री लासलगावी भेट कधी देत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.